नमस्कार, मी योगेश, सिविक मिररमध्ये तुमचं स्वागत करतो. पोलीस कर्मचाऱ्याने स्टीलच्या रॉडने एका तरुणाला बेदम मारहाण करत जखमी केल्याची घटना समोर आली आहे. हा प्रकार गुरुवारी रात्री साडेबाराच्या सुमारास स्वारगेट पोलीस लाईनमध्ये घडला. मंगेश दिलीप कांबळे असे गुन्हा दाखल झालेल्या पोलीस कर्मचाऱ्याचे नाव आहे. मोटारसायकल घेण्यासाठी पोलीस वसाहतीमध्ये गेलेल्या फिर्यादी तरुणाला कांबळे याने पोलीस लाईनमध्ये कशाला येता अशी विचारणा करीत शिवीगाळ केली. तसेच स्टीलच्या रॉडने मारहाण करून त्याला जखमीही केले. भाजपाचा झेंडा हाती घेऊन तडीपार गुंडाने थेट पोलीस स्टेशन समोरच नाच केल्याची घटना समोर आली आहे. सहकार नगर पोलीस ठाण्यासमोर हा प्रकार सुरू असताना पोलिसांकडून कारवाई करण्यात आली नाही. मात्र समाज माध्यमांवर हा प्रकार व्हायरल झाल्यानंतर पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल करत कारवाई केली आहे. गणेश उर्फ दोड्या अनंत काथवटे आणि ऋषिकेश उर्फ ऋषी राजू शिंदे असे गुन्हा दाखल झालेल्या गुन्हेगारांची नावे आहेत. pune येथील उपप्रादेशिक परिवहन अधिकारी संजीव भोर यांची पदोन्नती झाली असून छत्रपती संभाजीनगरच्या प्रादेशिक परिवहन अधिकारीपदी लवकरच ते रुजू होतील. संजीव भोर यांना पदोन्नतीच्या ठिकाणी रुजू होण्यासाठी गुरुवारी pune येथील आपल्या पदावरून कार्यमुक्त करण्यात आले. भोर यांच्याकडे असलेल्या प्रादेशिक परिवहन अधिकारी आणि उपप्रादेशिक परिवहन अधिकारी या पदांचा कार्यभार सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी सुजित डोंगरजाळ यांच्याकडे पुढील आदेश येईपर्यंत अतिरिक्त स्वरूपात सोपवण्यात आला आहे. पुण्यातील सिंहगड रस्त्यावरील प्रायझा सिटी येथील आर एम सी प्लांटजवळ एका महिलेला ट्रकने चिरडल्याची धक्कादायक घटना आज सकाळी अकराच्या सुमारास घडली. मयत महिला बांधकाम मजूर असल्याची प्राथमिक माहिती मिळाली असून अपघातानंतर परिसरात बघ्यांची एकच गर्दी झाली. दरम्यान आतापर्यंत मिळालेल्या माहितीनुसार ट्रक चालक फरार असल्याची माहिती स्थानिकांनी दिली. राष्ट्रवादी काँग्रेसच्या सुप्रिया सुळे यांनी रवींद्र धंगेकर यांचे कौतुक केले. कल्याणीनगर येथे झालेल्या पोर्शे कार अपघाताच्या घटनेनंतर निवडणूक झाल्यावरही धंगेकर सर्वसामान्य लोकांच्या बाजूने उभे राहिले. हिट अँड रनच्या केसमध्ये धंगेकर रस्त्यावर उतरले नसते तर कदाचित अपघातात मृत्यू झालेल्या त्या दोन युवक आणि युवतीवर अन्याय झाला असता, अशी प्रतिक्रिया सुळे यांनी दिली. निकालानंतर प्रथमच त्या मतदारसंघात माध्यमांशी बोलत होत्या.
नाही, कसं आहे, आमची सीट खूप उशिरा अनाऊन्स झाली. धंगेकरजी हे अतिशय उत्तम अ, लोकप्रतिनिधी आहेत की अशा गोष्टी होत असतात इलेक्शनमध्ये आणि अ, जे आधी तयारी करत होते त्यांना खूप जास्त वेळ मिळाला. आमचा त्या मानाने कॅन्डिडेट खूप, पण पण त्यांनी खूप चांगली फाईट दिली आणि एक चांगले लोकप्रतिनिधी म्हणून ते जरूर दिल्लीला आले असते. पण धंगेकरांजींबद्दल एक मी अतिशय अभिमानाने सांगू इच्छिते की इलेक्शन झाल्यावरही जी घटना, जी चुकीची घटना पुण्यामध्ये झाली, त्या बाबतीत ज्या पद्धतीने सर्वसामान्य माणसांच्या बरोबर धंगेकरजी उभे राहिले, ही एक खूप कौतुकाची गोष्ट आहे. म्हणजे हिट अँड रनच्या केसमध्ये जर धंगेकरजी उतरले नसते तर कदाचित त्या दोन युवक आणि युवतींवर अन्याय झाला.